नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आपण नेहमी अळूवडी ही तळून किंवा शालो फ्राय करून खातो. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने अळूवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तर तुम्ही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी ते आळवाची पानं घेतलेले आहेत. साईजला थोडीशी मोठी आणि थोडीशी जून आहेत, त्यासाठी मी त्याच्या शिरा आहेत त्या चाकूने कट करून घेतल्या आणि दोन पानं एकमेकावर ठेवून मधून थोडासा कट करून घेतला आहे व दोन्ही साईडचे कट्स आहेत ते मी एकमेकावर ठेवून त्याची अशी चुरळी करून घ्यायची आहे आणि आपल्याला चाकूने कट करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही ही अळूची पानं आहेत ती कट करून घ्या. ही अळूवडी आहे ती अगदी झटपट होते. ह्याचप्रमाणे मी सगळी पाने आहेत ती कट करून घेते. ह्याच्या आधीही मी एका अळूवडीची रेसिपी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपल्याला किती हे काप आहे ते मोजून त्याप्रमाणे पीठ घ्यायचं आहे. इथं जवळजवळ दोन वाटी आळूचं काप आहे, त्यासाठी मी इथे दीड वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी छान अशी कुरकुरीत होते. त्यामध्ये हिंग घालून घेतलं, अर्धा चमचा हळद, लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धनेपूड, इथे पाव चमचा मी ओवा घेतला, हातावर थोडा क्रश करून घालायचा, थोडासा गरम मसाला घालून घेतला, चवीनुसार मीठ घालून घेऊया. शेवटी दोन चमचे पांढरं तीळ घालून घ्यायचं आहे आणि आलं लसूण पेस्ट आहे ती घातली, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर चिंच आणि गुळाचं पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे आंबट तिखट अशी मस्त आपली अळूवडी तयार होते. सगळे मसाले आहेत ते पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्तही पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालून घ्या. मी ते सुरुवातीला अर्धा कप पाणी घेतलं आहे, जेवढं लागेल तेवढं आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं दोन मिनटं आपल्याला पीठ आहे ते चांगलं मिक्स करत राहायचं आहे एकाच डायरेक्शननं, म्हणजे आपलं पीठ आहे ते छान असं फ्लफी तयार होतं आणि अळूवडी खाताना अगदी खुसखुशीत अशी तयार होते. ह्यामध्ये तुम्ही सोडा घालणार असाल तर सोडा घातला तरीही चालेल. आता आपण तयार काप आहे ते पूर्ण पिठात घालून घ्यायचं.
आता पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडे बॅटर आहे ते लागेल. हातावर थोडंसं चोळून आपल्याला पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे उकडून घेणार आहोत. हे बघा, चांगलं आपलं बॅटर आहे ते तयार झालं आहे. हे बघा, मस्त असं आपलं बॅटर तयार झालं आहे. ते उकडण्यासाठी मी ते ग्लासचा वापर केला आहे. ग्लासला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे ग्लासला पीठ आहे ते चिकटणार नाही. मी तिन्ही ग्लासला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्यामध्ये आपण थोडं थोडं आपलं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि पूर्ण ग्लास आहे तो भरायचा नाही, थोडंसं जागा ठेवायची, कारण ते फुगल्यानंतर वरती येतं. अशा प्रकारे तुम्ही पीठ आहे ते भरून घ्या. वरून थोडंसं तेल लावून घेऊया. गॅसवरती मी कुकरमध्ये पाणी थोडंसं गरम करायला ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला हे ग्लास आहे ते ठेवून द्यायचे आहे आणि कुकरचं टोपण लावून आपल्याला हाय फ्लेमवर पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कुकरची शिट्टी तर लावायची नाही. हाय फ्लेमवर आपण पंधरा मिनटं वडी आहे ती वाफवून घेतली आणि तुम्ही बघू शकता थोडीशी दुप्पट अशी फुगलेली आहे. आपण टूथपिकने चेक करून घेऊया, क्लीन आलेले आहे, त्यामुळे आपण समजायचं की आपलं बॅटर आहे ते चांगलं उकडलेलं आहे. आता थोडंसं थंड होऊन द्यायचं, त्यानंतर आपण ते डिमोल्ड करायचं आहे. सुरुवातीला त्याच्या कडा आहेत त्या चाकूने सोडवून घ्यायच्या अशा प्रकारे, लगेच डिमोल्ड होतं. हे बघा, अगदी झटपट आपली अळूवडी तयार होते आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ते कट करून घ्यायचं आहे. गरम असताना कट करू नका, नाहीतर त्याची वडी आहे ती चांगली पडणार नाही. आता इथं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मी चाकूला थोडंसं पाणी लावून वडी आहे ती कट करून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या आहेत ते कट करून घेते आणि आपण ह्या वड्या आहेत त्या तळणार नाही, त्याच्यासाठी दुसरा ऑप्शन आहे ते आपण पुढे रेसिपीमध्ये बघूया. तुम्ही ह्या वड्या तळूनही खाऊ शकता, खाताना अगदी मस्त लागतील. वड्या आपण न तळता करणार आहोत, त्यासाठी मी ते चार चमचे बेसन पीठ घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं व पाव चमचा हळद घातली. त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
मी आधी सांगितल्याप्रमाणे त्या वड्या तुम्ही तळूनही खाऊ शकता, पण ज्यांना जास्त तेलाचं आवडत नाही त्यांनी ह्या पद्धतीने केलं तरी चालेल. इतपत पातळ आपल्याला हे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक वडी अशी घालून घ्यायची आहे. म्हणजे या बेसनचं कोटिंग आहे ते वडीला चांगलं येतं. आता मी एक वडी आहे ती त्यामध्ये डीप करून घेते. ही वडी आहे ते भाजण्यासाठी मी गॅसवरती डोशांचा तवा आहे तो गरम करून घेतला आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. अगदी कमी तेलात ह्या वड्या आहेत ते तयार होतात. तेल आहे ते पूर्ण तव्यावर पसरून घेतलं आहे. त्यानंतर आपण डीप करून घेतलेल्या बेसन पिठातील वडी आहे ती तव्यात ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे मी ते चार ते पाच वड्या आहेत त्या ठेवून घेते आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या आहेत त्या दोन्ही साईडने चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या आहेत त्या ठेवून घेते. अगदी झटपट ह्या वड्या आहेत त्या तयार होतात आणि ही नवीन पद्धत आहे करायची, तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवून आपल्याला ह्या वड्या दोन्ही साईडनी चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोड्याशा क्रिस्पी अशा तयार होतात. आणि त्याचं कोटिंग तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं झालेलं आहे. दोन्ही साईडनी मी वडी आहे ती त्या प्रकारे भाजून घेते. तर तुम्हाला ही करण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.